म्हणून हे सगळं झालंय. म्हणून मी दुसऱ्या बाईच्या प्रेमात पडलो.
काय हो काकी, काय करतास?
अगं ज्योती, ये ये, टीव्ही बघतोय.
अमोल खय गेलो?
होतो काय असा घरात?
अरे ज्योती, काय दौरो काढलं?
काय नाही, तुमच्याकडेच इल्लय. काय हो काकी, काल सावंतवाडी गेलास ना पोरग्या बघूक, जमला काय?
कसला काय, त्या मुंबईत राहणारा पोरग्या होता. जावयाचो खर्च फुकट गेलो. या महिन्यात चार पाच मुली बघलं, पण एक पण पसंत नाही. फुकट उन्हात फिरायचो त्रास झालो.
नाहीतर काय, चार पाच जणांका घेऊन जावचो, गाडयेचो, खावचो पिवचो, एका टायमाक 4-5 हजार रुपये तरी कशेच संपतात.
अरे एवढं कशाक त्रास घेतलास? माका तरी पहिल्यांदाच सांगायचं ना, मी तुमका डायरेक्ट कोकण वधूवर ॲपबद्दल सांगितलं असतंय.
कोकण वधूवर ह्या काय असा?
अरे कोकण वधूवर आपल्या कोकणवासियांसाठी बनवलेलो मॅट्रिमोनी ॲप असा आणि तुका ह्यावर आपल्या कोकणातील हजारो मुलींचे प्रोफाईल बघूक गावतले आणि ते पण घर बसल्या, म्हणजे तुका फिराचो खर्च पण नाही.
काय म्हणतं, पण या ट्रस्टेड हा ना? कारण आजकाल फसवेगिरी लय चलता.
होय तर, ह्या ॲपवर तुका सगळे प्रोफाईल गव्हर्नमेंट ID सोबत व्हेरीफाय झालेले बघूक मिळतले. आणि मेन म्हणजे कोकण वधूवर ॲप मुलींसाठी एकदम फ्री असा आणि हय तुका भरपूर मुली बघूक गावतले आणि तुझं लग्न पण हय जमा शकता हा? हय बऱ्याच जणांची लग्न पण जमली असत.
बरं झालं तू सांगलंस तर, आमचं काम हलक्या केलंस. अमोल, तू आजच या ॲपवर नाव नोंदव.
ह्यो काय, आताच मी कोकण वधूवर ॲप डाउनलोड करतोय आणि रजिस्ट्रेशन करतोय. आणि हो, जर तुम्ही सुद्धा लग्नासाठी इच्छुक असाल तर काळजी करू नका, कारण याच कंपनीचे कोकण वधूवर ॲपसोबतच इतर समाजाचे देखील मॅट्रिमोनी ॲप आहेत. त्यावर जाऊन तुम्ही मनपसंत स्थळे पाहू शकता.